पेन्शन धारकांनो, आता तुम्हालाही घेता येणार कर्ज.
हे हाय, ऐक ना, तू मला मागे पेन्शनधारकांना कर्ज घेता येईल असं सांगितलेलंस.
हो हो, त्याचं काय झालं?
त्यातून खरंच फायदा होईल असं वाटतंय का तुला?
हो तर हे बघ, मी आता तुला जे सांगतोय ना ते नीट ऐक आणि हो, तुम्हीही ऐका. पेन्शन धारकाने कर्ज घेतल्यास स्पर्धात्मक असे व्याजदर आकारले जातात. कुटुंबासोबत राहणाऱ्या पेन्शन धारकाला वैयक्तिक कर्ज सुद्धा पुरवले जाते. सोबतच हे कर्ज घेताना कमी डॉक्युमेंट्सची गरज भासते. तुम्ही अर्ज केल्यानंतर हे कर्ज खूप लवकर मंजूर होऊन कर्जाची रक्कम सुद्धा लवकर मिळणार. तुम्हाला इथून मल्टीपर्पज लोन सुद्धा घेता येऊ शकतो. तुम्हाला यात पाच लाख ते चौदा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं, पण त्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. या कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही या कर्जासाठी अर्ज करताय तर तुमचे वय हे शहात्तरहून कमी असणे फार महत्त्वाचे आहे. पेन्शनधारकांना मिळणाऱ्या कर्जाचे फायदे आणि त्यासाठी ज्या बँकांकडून पेन्शनधारकांना कर्ज दिले जात आहे त्या बँकांचे व्याजदर काय आहेत हे कॅप्शन मधून जाणून घ्या आणि अशाच अधिक माहितींसाठी महामनी सोशलला आत्ताच फॉलो करा.